नमस्कार मित्रांनो, तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आहे ना आपली मारुती 800 गाडी आहे, ती मारुती 800 गाडी बऱ्याच दिवसापासून उभी आहे, तर ती आज आपण चालू करणार आहे. बघू आज चालू होते की नाही, बघू बघू चला.
बाटली बघ मामा.
हा.
बाटली.
बादली का?
हा, पाणी ठेवायला, पाणी वाला.
पाणी
दुखत आहे ना रे हाडावर. एक दुखत आहे.
आंघोळ करायला बादली का?
हा हा, पाणी ठेवायला लहान बाटली लागेल. जास्त पैसे देऊन काय करतो मला बाजारच्या दिवशी.
घेऊन जाईल ना दुकानावरून.
हा.
मी आता नाही, शनिवारी येतो.
हा, शनिवारी. बाटलीच नाही राहिली. पाणी ठेवायला.
कुत्रे काय गाडीवर चढलं होतं का वर?
काय बरं?
वर चढलं होतं गाडीवर?
हा, येवा येवा, या डवळं कुत्र, त्या दोन्ही कुत्री.
कोणते तिकडे झोपेल ते का?
हा.
वर चढलं होतं गाडीवर?
हा, गाडीवर चढलं होतं. त्या तोंडाला येवा ये डवळं कुत्र चढलं होतं.
मग कस काय खाली उतरलं?
आपाप म्या आगलं तवा पळालं ती कुताडी.
वर जाऊन बसला होता का?
हा, वर जाऊन बसलं.
मग त्याने गाडीला कागद फाडून टाकला.
आणि तो पाय ना का ये कुताडे होते ना मारायला. ये बाई, ये झोपलं, ये बाई एक, ये बाई, ये तिकडे एक.
मित्रांनो, कुत्रा चढला तो वर गाडी.
हा.
वर चढलं होतं गाडीवर, हे कागद फाडून टाकला गाडीवरचा. गाडी झाकून ठेवली. चला, गाडीवरचा कागद काढतो आणि बघू आपण गाडी चालू होते का नाही. कागद काढला मित्रांनो वरचा. त्या गाडीवर किती घाण आहे. हे कुत्रं वर चढलं होतं, एवढं कागद फाडून टाकलं. तर बघा गाडीची कंडिशन कशी आहे मित्रांनो, हे बघा. तर आपण गाडी आहे ना चालू करून बघू. मित्रांनो, गाडी भरपूर दिवसापासून उभी आहे. हा, ऑइल चेक करू, ऑइल. नाही नाही, चेक करून पाहायचं ऑइल. ते बॅटरी टाकली नवीनच.
जुनं मॉडेल आहे मित्रांनो गाडीचं हे. ये ना 2001चं मॉडेल आहे. ही गाडी झाली 25 वर्षाची, 25 वर्ष जुनी गाडी आहे मित्रांनो. ऑइल चेक करू आपण किती ऑइल तर संपलेलं आहे. ऑइल लेवल खूप कमी झाले मित्रांनो. ते
जाऊ पाहुणे बोलू. आता उद्या बाजार ते 20 जायचे पाहुणे.
एवढी ऑइल लेवल कमी झाली. ऑइल लेवल लयच कमी झाली, ऑइल टाकावं लागेल. मित्रांनो आपण आता आहे ना गाडी चालू करून बघू चालू होते की नाही बघू. चालू होते की नाही बघू गाडी. चावी कुठे ठेवली? चावी इकडे आहे. तर बऱ्याच दिवसापासून गाडी उभी आहे, चालू होती की नाही मेन गोष्ट आहे. चालू चालू पाहिजे. सिग्नल तर आले. झाली गाडी चालू, गाडी चालू झाली.
गाडी चालू झाली. ते मित्रांनो, गाडी चालू झाली तर आपण गाडीला राऊंड मारू आणि ऑइल भेटतं का नाही बघू. ऑइल भेटलं पाहिजे. ऑइल लेवल खूप कमी मशीनची. मशीनचं ऑइल टाकायचं, आपण ऑइल लेवल करून घेऊ मशीनचं. तर ऑइल आहे ना गळत आहे खाली, तिथं खाली लीक आहे, लीक आहे ऑइल, ऑइल गळत आहे. ऑइल लेवल करून घेऊ गाडीचं. चला. आरसा वगैरे सेट करून घेऊ आता. हा ना,
मारुतीच्या गाड्या आहे ना, तोवरच चालेल त्याला, काय
हां.
क्या हुआ?
मेंटेनन्स नाही.
वो यार डब्बा बनवलीस का?
हा, वो डब्बे.
जो वैसा तेरा.
ऑइल घेतलंय. आपले.